मनामध्ये असं सारखं वाटायचं की मला कधी जायला मिळेल इथे. आम्हाला घेऊन जाणारे ते जे ड्रायव्हर दादा होते, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांच्याशी आमचा जो संबंध आला त्या काळामध्ये, तोही आम्हाला इतका प्रभावित करून गेला. अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत की ज्या आपल्या मनाला खूप भावतात, खूप आपल्याला काहीतरी सांगून जातात. Godly Studio जो आहे ना, तो मी टीव्हीवरती बघितला होता. मला असं वाटायचं की ह्या स्टुडिओमध्ये आपल्याला कधी जायला मिळेल का, हे आपल्याला कधी बघायला मिळेल का? मी 1978 ते 2013 भिवंडीमधल्या नवभारत इंग्लिश मीडियम शाळेमध्ये माध्यमिक विभागामध्ये आणि ज्युनियर कॉलेजला तिथे व्हाईस प्रिन्सिपल म्हणून सेवेमध्ये होते. 2013मध्ये सेवानिवृत्त झाले आणि त्यानंतर माझी जी आवड, मला ज्याची ओढ होती त्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात केली. गुढीपाडवा ते रामनवमी रामकथा श्रीरामाच्या देवळामध्ये जाऊन कथन करायची, असं गेले 12 वर्ष करते आहे. त्यानंतर ज्येष्ठामध्ये गंगेचं महत्त्व सांगणारा गंगा दशहरा उत्सव, 10 दिवसाचं प्रवचन महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे सांगण्याचं भाग्य मला गेले 12 वर्ष मिळत आहे. मी आणि माझे पती आम्हाला दोघांनाही महादेवाचं खूप वेड. रोज शिवशंभूवरती अभिषेक करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची. माझा दिवस सकाळी 3, 3:30 वाजल्यापासून सुरू होतो. भगवद्गीता, त्यानंतर पूजा, त्यानंतर धार्मिक ग्रंथांचं वाचन आणि असं करता करता 9, 9:30, 10 वाजतात त्यावेळेला आपलं Peace of Mind channel TV on असतो आणि दररोज न चुकता आपल्या इथे माउंट आबूला होणाऱ्या वेगवेगळ्या विषयाची जी कॉन्फरन्सेस असतात ते सगळं बघणं हे नेत्रसुख मी रोज घेत असते. मला खूप आवडतं, मनापासून आवडायचं आणि मनामध्ये असं सारखं वाटायचं की मला कधी जायला मिळेल इथे. इथे येण्याची खूप ओढ होती. शिवानी दीदींचे खूप व्हिडिओज बघितले होते, ऐकले होते, श्रवण केले होते.
उषा दीदींना ऐकलं, आशा दीदींना ऐकलं आणि असं वाटायचं की आपल्याला प्रत्यक्ष यांना बघायला मिळालं पाहिजे. आणि तो योग कसा काय यावर्षी आला ते कळलंच नाही. शिवानी दीदी म्हणतात ना की संकल्प ते सिद्धी. आपण जसं संकल्प करू ना ते आपल्याला सगळं सिद्ध होत जातं, आपल्याला ते आपोआप मिळत जातं. आणि त्याप्रमाणे माझ्या आयुष्यामधल्या सगळ्याच गोष्टी, मी काही खूप अपेक्षा नाही केली कधी, पण मला परमेश्वराने भरभरून देत गेला. 1986 आणि 87 या 2 वर्षामध्ये माझे माता आणि पिता या दोघांनीही देह सोडला होता आणि मन खूप सैरभैर झालं होतं. आणि मग आता कुठेतरी आपल्याला कुठला तरी सहारा पाहिजे आणि म्हणून त्यावेळेला मी 7 दिवसांचा प्रजापिता Brahma Kumaris चा कोर्स केला होता. आणि त्यावेळेला मला एक हे पुस्तक माझ्या वाचनामध्ये आलं, जस्ट मोमेंट. त्यामध्ये 53 विषय आहेत वेगवेगळे, आपल्या जीवनाशी, आपल्या मनाशी, आपल्या आचारांशी, आपल्या विचारांशी असे सुसंगत असे सुंदर सुंदर विषय आहेत. पुस्तक इंग्लिशमध्ये होतं, पण माझं मन मराठी आणि त्यामुळे असं वाटायचं की हे सगळं आपल्या बांधवांपर्यंत पोचलं पाहिजे. आणि म्हणून त्या पुस्तकाचा मी अनुवाद केला आणि त्या पुस्तकाचं नाव मी ठेवलं चिंतन क्षणाचं, चिंतन मनाचं. एक क्षणभर विचार करायला पाहिजे, एक क्षणभर मनाने मन ओतून जर त्यातून विचार केला तर आपल्याला खूप काही मिळू शकतं, असं त्यातून माझ्या लक्षात आलं. आणि अशा 53 विषय लिहिलेले असं एक पुस्तक तयार केलं. त्याच वेळेला एक आणखीनही पुस्तक माझ्या वाचनात आलं, ते होतं हू मूव्ड माय चीज. आणि त्या पुस्तकाचाही मी अनुवाद केला आणि मी त्या पुस्तकाचं नाव ठेवलं माझी गुळपापडी कुणी पळवली. अतिशय सुंदर गोष्ट आहे त्याच्यामध्ये. एकदा पुस्तक हातामध्ये घेतलं की आपण ते पूर्ण केल्याशिवाय खाली ठेवू शकत नाही, असं पुस्तक आहे. आपल्या जीवनाला योग्य अशी दिशा देणार आहे. आपण आपले सर्व आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी अशा सैरभैर पसरवून ठेवतो आणि मग ज्या वेळेला निघण्याचा क्षण येतो त्यावेळेला त्या वस्तू कशा आवरायच्या, तो पसारा कसा आवरायचा याची धावपळ होते.
तशी धावपळ होऊ नये ना, म्हणून आपल्याला यातून खूप सुंदर असा संदेश मिळतो. मी जेव्हा 7 दिवसांचा कोर्स केला, जेव्हा हे पीस ऑफ माइंड चॅनलवरती हे वेगवेगळे कार्यक्रम बघितले, या सगळ्यांचं मी ऐकलं, श्रवण केलं, मनन केलं, याच्यावरती माझं सतत चिंतन चालायचं आणि त्या ओढीमुळेच मला या ठिकाणी गेले 5 दिवस येऊन इथलं सगळं वैभव हे सगळं उपभोगण्याचं मला भाग्य मिळालं. इथे आल्यानंतर तुम्हाला खोटं वाटेल, पण असं वाटत होतं की आपण इथे येऊन गेलोय कधीतरी. अनेक जन्म झालेले असतात ना आपले, कुठल्या तरी जन्मामध्ये इथे नातं बांधलं गेलेलं होतं नक्कीच. आणि त्यामुळे इथल्या सगळ्या व्यक्ती, दीदी, दादा सगळे इतके आपले आपले वाटत गेले. प्रेम कसं करावं, एकमेकांना मदत कशी करावी, एकमेकांना समजून कसं घ्यावं, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण सकारात्मकच कसं राहावं, अशा अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात, ऐकायला मिळतात, अनुभवायला मिळतात. प्रत्येक जण आपल्यासाठी असा देव, प्रत्यक्ष ईश्वर असावा असा आपल्या समोर येतो आणि कधी आपल्याला मदत करून जातो, कधी आपल्याला समजावून घेतो, कधी आपल्यावरती प्रेम करून जातो, लक्षात येत नाही. आणि मग आपल्यावरती ते संस्कार आपोआपच मनामध्ये रुजलेले असतात ना, ते असे आपोआप वरती येतात. आणि मग असं वाटतं की आपण जे पाठीमागे जीवन जगलोय ना, आपण अनेक खेळ खेळलो, अनेक नाटकात कामं केली, अनेक पदं भूषवली. म्हणजे लायन्स क्लबमध्ये 3 वेळा आपण प्रेसिडेंट झालो, एकदा आपण झोन चेअरमन झालो, तिथे 5 क्लब आपल्या खाली काम करत होते, त्यांना आपण मार्गदर्शन करत होतो. पण या सगळ्या पदांपेक्षाही आणखीन एक उच्च वरचं कुठलं तरी पद आहे आणि ते कुठलं तरी स्थान आहे. ते कुठलं स्थान असेल तर मला असं जाणवलं की थर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे स्थिर. आम्ही अथर्व शीर्ष म्हणतो, शीर्ष म्हणजे मस्तक. आपलं माइंड जोपर्यंत स्थिर नाही ना, तोपर्यंत आपल्या जीवनात स्थिरताच नाही. आणि म्हणून आपलं मन स्थिर होणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि मन स्थिर होणं म्हणजेच पीस ऑफ माइंड, मन शांत होत जाणं. आता या ठिकाणी आल्यानंतर आम्ही अनेक ठिकाणी भेटी दिल्या. सोलार तिथे गेलो होतो. ज्या ठिकाणी मोठं युनिट आहे सोलारचं आपलं, त्या ठिकाणी गेलो. तिथे बघितलं. असं प्रचंड तिथला तो कॉम्प्लेक्स आणि तिथलं ते सगळं मांडणी ती सगळी बघितलं की डोळे दिपून जायला होतात. किती सुंदर केलं आहे. त्यानंतर इथे येणारा सगळा भाजीपाला तिथे आपल्या इथे पिकवला जातो. इथे सगळ्या मिळणारी फळफळावळ किंवा फुलं सगळी आपल्या इथल्या बागेमधली आहेत. हे सगळं स्वनिर्मित आहे आणि त्याचा आपण इथे उपभोग घेतो आहोत. आम्ही ना साबणाच्या आपल्या या फॅक्टरीमध्ये पण आम्ही तिथे पण जाऊन आलो. तिथे बघितलं, वेस्ट आउट ऑफ वेस्ट, ज्या ज्या गोष्टी अशा टाकाऊ होत्या त्या टाकाऊ वस्तूतून त्यांनी किती सुंदर ते साबणाचे वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी तयार केलेत. आम्हाला घेऊन जाणारे ते जे ड्रायव्हर दादा होते, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांच्याशी आमचा जो संबंध आला त्या काळामध्ये, तोही आम्हाला इतका प्रभावित करून गेला. अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत की ज्या आपल्या मनाला खूप भावतात, खूप आपल्याला काहीतरी सांगून जातात. आपण आपलं मन स्थिर ठेवणं हे किती आवश्यक आहे. आम्ही इथे लीगल डिपार्टमेंटला पण तिथेही जाऊन आलो, तिथेही बघितलं आणि इथे आमच्या संपर्कात आलेल्या प्रत्येक व्यक्तीने आम्हाला ज्ञान दिलं. आणि खरंच आपल्याला कशाची गरज आहे हो? आपल्याला काय नुसतं पाणी प्यायचं आहे? आपल्याला काय नुसतं जेवायचं आहे, खायचं आहे अन्न? नाही, आपल्याला भूक असली पाहिजे ज्ञानाची. मी कोण याचा देखील या ठिकाणी आम्हाला खूप सुंदर असं ज्ञान या ठिकाणी मिळालं. म्हणजे प्रत्येक वेळेला आता इथून बाहेर गेल्यानंतर आम्ही लक्षात ठेवू की आपण कोण आहोत, आपण काय केलं पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे, आपल्याला नक्की काय द्यायचं आहे आणि घेण्याची अपेक्षा तर नाहीच हो, काहीच नाही घ्यायचं आहे, कुणाकडनं काही मिळवायचं आहे, कारण हे इतकं अबंडंट, इतकं दिव्य, भव्य आणि वैभवशाली आहे की ते आपल्यावरती सतत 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 एक क्षणही न थांबता आपल्यावरती अशा कृपेचा वर्षाव करतोय. करता करविता कोण आहे आणि त्याचं स्मरण सतत ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याचं सतत स्मरण आम्हाला असलं पाहिजे. Godly Studio जो आहे ना, तो मी टीव्हीवरती बघितला होता आणि मला असं सारखं वाटायचं, मला असं वाटायचं की ह्या स्टुडिओमध्ये आपल्याला कधी जायला मिळेल का, हे आपल्याला कधी बघायला मिळेल का? आणि बघा, म्हणजे नुसतं संकल्प हो, नुसते मनामध्ये इच्छा की आपले बाबा परमपिता आपल्या सगळ्या इच्छा हेतू चांगला हवा, इच्छे पाठीमागचा हेतू चांगला हवा की त्या इच्छा आपले परमपिता परमात्मा बाबा नक्की पूर्ण करतात असा मनापासून विश्वास आहे. ये मत कहो खुदा से मुश्किलें बड़ी है, ये मत कहो खुदा से मुश्किलें बड़ी है, इन मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है. ओम शांती, ओम शांती.